आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय महबूब साहेब यांना निमंत्रित केलं आणि या मेळाव्याचं आयोजन आज बऱ्याच वक्त्यांची या ठिकाणी भाषणं झाली. सगळ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मोहोळ तालुक्यानं 63,000चा लीड दिल्याबद्दल मी मोहोळ तालुक्याच्या सर्व मतदाराचं राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. खरं तर आता भविष्य काळामध्ये जवळजवळ ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या जिव्हाळ्याचे असणारे, आपल्या संबंधित असणारी, आपल्या ज्या विधिमंडळाच्या निवडणुका होणार आहेत, त्याच्यासाठी आपल्या सर्वांना जसं लोकसभेमध्ये आपण काम केलं त्या पद्धतीनं भविष्य काळातल्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पवार साहेबांच्या माध्यमातून जे उमेदवार साहेब देतील त्यांना आपण प्रचंड मतानं निवडून द्यायचं आहे. कारण आपण बघितलं, जवळजवळ 14 सालापासून या देशामध्ये आणि काही राज्यामध्ये जी मोदी सरकार आलं, त्यांनी लोकांना बरीच आश्वासनं दिली, लोकांना कुठलं काम केलं नाही. शेतकऱ्याबद्दल तर त्यांना भयंकर तिरस्कार आहे. शेतकऱ्याचं नाव काढलं, विषय काढला की त्याला ते चालत नाही. आता परवाचं उदाहरण, कांद्याची निर्यात सुरू केली होती, तर पुन्हा पुन्हा त्यांनी ती निर्यात बंद केली. म्हणजे कुठली गोष्ट स्थिर न ठेवता लोकांना त्रास होईल अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या अडचणी न सोडवता शेतकऱ्यांना कसा त्रास होईल या दृष्टिकोनातून त्यांचं काम आहे. बोलताना मोठं बोलतात, काही योजना दिल्या तरी त्या योजनेसाठी शेतकऱ्याच्याच माध्यमातून पैसे काढायचे आणि तेच लोकांना द्यायचे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.